D-Mart नाव जरी ऐकलं तरी मध्यमवर्गीय ग्राहकांची गर्दी, डिस्काउंट ऑफर आणि भरलेल्या टोपल्या डोळ्यासमोर येतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की लोकप्रिय सुपर मार्केटचं पूर्ण नाव नक्की काय आहे? खरं तर D-Mart हा केवळ ब्रँड नाही, तर एका माणसाचं दूरदृष्टीचं उदाहरण आहे आणि त्या माणसाचं नाव आहे radhakishan damani. Share बाजारामधून कोट्यावधींचा नफा कमावलेल्या दमानी यांनी 2002 मध्ये ग्राहकांच्या दैनंदिन गरजावरती लक्ष केंद्रित करत डीमार्टचं सुरू केलं. पण D-Mart हे नाव नेमकं कुठून आलं हे फार थोड्या लोकांना माहिती असलेली गोष्ट म्हणजे याचं पूर्ण नाव आहे दमानी मार्ट. सुरुवातीला हे नावच वापरलं जात होतं, पण नंतर ते संक्षिप्त होऊन D-Mart झालं. आज D-Mart केवळ दुकानांची साखळी नाही, तर भारतातील लाखो घरांमध्ये विश्वासाने पोहोचलेले नाव आहे. D-Mart स्वतःच्या मालकीच्या इमारतीमध्ये स्टोअर चालवतं, भाडे लागत नाही, त्यामुळे वस्तूच्या किमती कमी ठेवता येतात आणि हेच यशाचं गमक आहे. 375 पेक्षा जास्त स्टोअर्स, 11 राज्यांमध्ये उपस्थिती आणि जवळपास 3 लाख कोटींचं बाजार मूल्य. D-Mart आज एक सुपर मार्केटचं सुपर ब्रँड बनलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हे नाव आधी माहिती होतं का? कमेंटमध्ये तुमचे मत आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्पीड चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.